एकीकडे नाशिकच्या तपोवनमधील प्रस्तावित वृक्षतोडीचा मुद्दा गाजत असतानाच दुसरीकडे कल्याणजवळील टिटवाळ्यात मात्र तब्बल पन्नास हजार देशी झाडांचे घनदाट जंगल उभे राहण्याच्या दृष्टीने सुरुवात झाली आहे. केडीएमसी आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील तीस हजार देशी वृक्षांची मियावाकी पद्धतीने लागवडीच्या उपक्रमाला प्रारंभ करण्यात आला आहे. केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, शहर अभियंता अनिता परदेशी, बीपीसीएलचे पर्यावरण विभागाचे महाव्यवस्थापक अतुल व्यवहारे यांच्या उपस्थितीत हा उपक्रम राबविण्यात आला.
काय सांगाल, या ठिकाणी आपण पन्नास हजार झाडं मियावाकी पद्धतीने लावतो, नेमकी काय संकल्पना आहे?
आपण आज आपल्या महानगरपालिका क्षेत्रात टिटवाळा भागाची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी महानगरपालिकाची जागेवर मियावाकी पद्धतीचे पन्नास हजार झाडांची वृक्ष लागवड आज आपण बी पी सी एल यांचे सी एस आर निधीतून करतो आहे. एक आगळा वेगळा उपक्रम आहे, कारण सी एस आरची निधी उपलब्ध करून बी पी सी एलची जे एन्व्हायरमेंट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याकरिता आपण हे करतो आहे आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकाचा खर्च पण होत नाही आणि संयुक्त विद्यमानाने सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आणि एन्व्हायरमेंट रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आपण हे वृक्ष लागवड या ठिकाणी करतो आहे. या ठिकाणी मियावाकी पद्धतीचे जे घनघाट अटल घनवन आपण म्हणतो त्याचे पन्नास हजार झाडांची वृक्ष लागवड या ठिकाणी केली जाणार आहे. त्याची सुरुवात आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ पाचशे विद्यार्थी, इतर स्थानिक नागरिक, सगळे लोकप्रतिनिधी आणि काही मीडिया पर्सन्सही उपस्थित आहेत. आपला असा ध्येय आहे, यावर्षी असं टार्गेट होता की एक लाखपेक्षा झाड आपल्या शहरात लावायचे, ते आपण अचीव्ह केलेलं आहे. पुढच्या वर्षी पण मोठ्या संख्येने आपल्याला झाड लावायचे, त्याच्यामध्ये सोसायटीज असो, गार्डन असो, रोड साईड प्लांटेशन्स असो आणि मियावाकी पद्धतीचे इवन लेक्स आणि आपले जे नदी नाले आहेत त्या ठिकाणचे पण आपण काही स्पेसेसला ट्री प्लांटेशन करणार आहोत. त्यामुळे आपलं जे शहर आहे त्याची जे शाश्वतता आहे तेही राहणार आहे. हवाचे प्रदूषणलाही आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो याच्या माध्यमातून आणि ग्रीन अँड क्लीन सिटी जे आपल्याला के डी एम सीला करायचे त्याला याच्या मध्ये आपल्याला सहभाग होणार आहे.
सर, याच्यात कुठल्या प्रकारची झाडं असणार आहे किंवा काय स्पेसिफिक ठरवलं आहे?
आता याच्यामध्ये जवळजवळ पन्नास ते सत्तर प्रकारचे झाड असणार आहे. मियावाकी पद्धतीमध्ये एक लहान, एक मध्यम आणि एक मोठा प्रजातीचे झाड आपण लावतो. या पन्नास हजार झाडांमध्ये वड, पिंपळ, जांभूळ, त्याचबरोबर काही फुलांचे झाड, काही मसाल्यांचे झाड, असे विविध प्रकारचे प्रजातींचे जे देशी प्रजाती आहे, इंडिजिनस स्पीशीज आहे, असे एकंदरीत आपण या ठिकाणी लावणार आहोत.
सर, माहितीमध्ये सांगितलं.